नमस्कार, मी PRAMOD GOSAVI आणि आपण पाहतात प्रतिबिंब. आजचा आपला विषय आहे, परवा पंढरपूर मार्केट कमिटीमध्ये बेदाण्याच्या लिलावाच्या वेळी माढा, करमाळा आणि बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांचा बाबतीत जो काही प्रकार घडला त्या प्रकारची कैफियत मांडायला गेलेल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे मार्गदर्शक राहिलेल्या नितीन कापसेंना दिली गेलेली वागणूक आणि त्यातून त्याचे उमटत असलेले पडसाद. असं आहे की नितीन कापसेंनी झालेल्या प्रकारातून शेतकऱ्यांना संघटित करायला सुरुवात केली. त्याचबरोबर पंढरपूरच्या बेदाणा विक्री व्यवस्थेला पर्याय देण्याचा प्रयत्न देखील सुरू केला. त्यांच्या या प्रयत्नाला माढा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी दिलेला सकारात्मक प्रतिसाद हा माढा तालुक्याच्या आगामी राजकारणातील कळीचा मुद्दा ठरू शकतो. किंबहुना राजकारणाची काही समीकरणं या ठिकाणी नव्याने प्रस्थापित होऊ शकतात. असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर पहिल्यांदा शरद पवारांना सोलापूर जिल्ह्यात, तेही कापसेवाडीसारख्या एका दुर्गम भागातील खेडेगावात द्राक्ष उत्पादकांच्या अडीअडचणी ऐकण्यासाठी नितीन कापसे घेऊन आले. त्यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी तो मेळावा पार पडला. तो मेळावा होऊ नये यासाठी शरद पवारांच्या जवळ असणाऱ्या काही जणांनी प्रयत्न केले होते. त्यातूनच नितीन कापसे शिंदे कुटुंबियापासून दूर गेले. दरम्यानच्या काळात लोकसभा निवडणूक झाली. लोकसभा निवडणुकीत नितीन कापसेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारासाठी भरपूर प्रयत्न केले. लोकसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने भाजपाकडून हिसकावून घेतली आणि त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत या ठिकाणाहून नितीन कापसे हे देखील एक इच्छुक होते, परंतु त्यांना उमेदवारी मिळू शकली नाही. या ठिकाणी उमेदवारी मिळाली ती विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांना. आपल्याला उमेदवारी मिळाली नाही म्हणून नितीन कापसे शांत राहिले नाहीत किंबहुना नाराज झाले नाहीत. ते उलट जोमाने त्यांनी अभिजित पाटलांसाठी काम केलं. अभिजित पाटील आमदार झाले. नितीन कापसे हे अभिजित पाटलांचे माढा तालुक्याच्या पूर्व भागातले शिलेदार मानले जाऊ लागले. अशा एकंदर परिस्थितीमध्ये राजकीय पार्श्वभूमीवर परवा पंढरपुरात झालेला प्रकार आपण पाहिला आहे, ऐकला आहे.
वास्तविक पाहता पंढरपूरच्या राजकारणात माढ्याचे आमदार अभिजित पाटील आणि पंढरपूरचे भाजपाचे नेते आणि माजी आमदार प्रशांत परिचारक हे एकमेकांचे विरोधक आहेत. किंबहुना पंढरपूर नगरपालिकेच्या राजकारणावर आपलं लक्ष अभिजित पाटलांनी अनाठाई केंद्रित केलेलं आहे. ते माढ्याचे आमदार आहेत, पण विधानसभेत ते प्रश्न पंढरपूरच्या कॅरिडॉरचा देखील उपस्थित करू शकतात. यावरून त्यांची दिशा ही माढ्याला दुय्यम लेखण्याची आहे हे अगोदरच स्पष्ट होत आहे. माढ्याच्या आमदारकीच्या माध्यमातून त्यांना पंढरपूरच्या राजकारणावर आपलं वजन वर्चस्व प्रस्थापित करायचं आहे. मग हा प्रकार घडला. पंढरपूरची मार्केट कमिटी परिचारक गटाच्या ताब्यात आहे. आयतच कोलीत मिळालं. विधानसभेत प्रश्न उपस्थित केला गेला की परिचारक गटाकडून या उपस्थित करण्याच्या प्रश्नाला प्रत्युत्तर दिलं गेलं. या घटनाक्रमाच्या अगोदर एक घटना आहे की परिचारक कुटुंबातील एक घटक असलेले प्रणव परिचारक यांना नितीन कापसे यांनी आपल्या माढा तालुक्यात फिरवायला सुरुवात केली. परिचारक आणि अभिजित पाटील यांचं जमत नसताना नितीन कापसेंनी त्यावेळी घेतलेली ती परिचारकांच्या संदर्भातली भूमिका पाहिल्यानंतर बरेच राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचावल्या गेल्या होत्या. परंतु या गोष्टीकडे काही प्रमाणात कानाडोळा झाला होता. कालचा प्रकार घडल्यानंतर माढा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन आणि माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी माढ्यामध्ये बेदाण्यासाठी कोल्ड स्टोरेज निर्माण करण्याची तयारी दर्शवली मार्केट कमिटीच्या माध्यमातून. तर बेदाण्याच्या लिलावासाठी व्यापाऱ्यांची बैठक लावून घेण्यासाठी व्यापाऱ्यांशी संपर्क साधण्याचं जबाबदारी द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे मार्गदर्शक असलेल्या नितीन कापसेंवर सोपवली. शिंदे आणि कापसे यांच्यामध्ये निर्माण झालेला दुरावा हा पंढरपूरच्या त्या प्रकारानंतर काहीसा मावाळ झाला आणि त्यांनी आपलं काम चालू केलं. प्रणव परिचारकांना माढा तालुक्यात फिरवल्यानंतर जेवढ्या भुवया उंचावल्या गेल्या नाहीत त्यापेक्षा जास्त भुवया संजय मामा शिंदेंच्या सकारात्मक भूमिकेमुळे उंचावल्या गेल्या. संजय मामा शिंदे यांच्या या भूमिकेमुळे शिंदे गट जो काही विरोध म्हणजे शिंदे विरोध मतदारांमध्ये किंवा जनतेमध्ये जो होता तो मवाळ होण्याला त्यांची भूमिका निश्चितपणे कारणीभूत ठरली. आणि त्याचं कारण जसं शिंदे विरोधातलं रान उठवायला नितीन कापसे कारणीभूत ठरले, तसंच शिंदे विरोधातला विरोध मवाळ करण्याचे कारण देखील नितीन कापसे ठरले. त्यामुळं आता हे प्रकरण कुठपर्यंत जाणार आहे याची आजच आपल्याला स्पष्टता देता येणार नाही, परंतु परिचारकांचे विरोधक असलेले अभिजित पाटील यांनी घडलेल्या प्रकाराचं राजकीय भांडवल करण्याचा जोरदार प्रयत्न केला. त्या वादावादीच्या संवादाची चित्रफीत किंवा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर पंढरपूर भागात व्हायरल झाला. सुरुवातीच्या काळात हा सगळा प्रकार पंढरपूर तालुक्यापुरता मर्यादित राहील असं वाटत होतं, परंतु नंतर त्याची व्याप्ती वाढत गेली आणि तो संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातल्या द्राक्ष उत्पादकांपर्यंत पोहोचला. नितीन कापसे ही यांची स्वतःची 36 एकर द्राक्षबाग आहे. ते 1,500हून अधिक द्राक्ष बागायतदारांचे मार्गदर्शक आहेत. माढा तालुक्यामध्ये 10,000 एकर द्राक्ष बागा आहेत. अशा संपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी खरोखर एका शीतगृहाची म्हणजे कोल्ड स्टोरेजची, त्याचबरोबर बेदाणा विक्री ची व्यवस्था माढा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने यापूर्वीच करायला हवी होती. शेतकऱ्यांची गरज लक्षात घेऊन पावलं टाकायला हवी होती, परंतु ती त्यावेळी टाकली गेली नाहीत. आता त्या बाबतीतलं पाऊल उचललं गेलेलं आहे, तेही स्वागतार्ह आहे. परिचारकांच्या विरोधात असलेले अभिजित पाटील, त्यांचे समर्थक राहिलेले नितीन कापसे, हे राजकीय समीकरण कसं असा प्रश्न अनेकांना पडला आणि याचं उत्तर नितीन कापसेंनी स्वतःच पत्रकारांशी बोलताना दिलं आहे. ते म्हणजे परिचारक कुटुंबाला मानणारी लाखो कुटुंब सोलापूर जिल्ह्यात आहेत. परिचारक कुटुंब हे जिल्ह्यातील बरे अनेकांच्या आदरस्थानी असलेलं कुटुंब आहे आणि ते माझेही आदराचे स्थान आहे. त्यामुळं या संपूर्ण प्रकारातला जो काय मतभेदाचा भाग असेल तो पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश गायकवाड आणि नितीन कापसे एवढा मर्यादित आहे. यामध्ये परिचारक कुटुंबाला ओढायची गरज नाही असं अगदी स्पष्ट वक्तेपणा नितीन कापसेंनी पत्रकारांशी बोलताना दाखवलेला आहे. यामुळं या घटनेचं भांडवल करून राजकीय लाभ घेण्यासाठी प्रयत्न करणाऱ्यांच्या प्रयत्नातली हवाच नितीन कापसेच्या या प्रतिक्रियेमुळे निघून गेली. दुसऱ्या बाजूला संजय शिंदेने नितीन कापसेंवर जबाबदारी सोपवली, किंबहुना नितीन कापसेंच्या भूमिकेला सकारात्मक प्रतिसाद दिला. यावरून देखील गजब निर्माण झाला. या संपूर्ण प्रकारामध्ये अभिजित पाटलांचे समर्थक बुचकळ्यात पडलेले आहेत आणि त्याचा परिणाम हा अभिजित पाटलांना माढा तालुक्याच्या 78 गावातील राजकारणात बॅकफुटवर नेणारा ठरणार आहे.
त्यामुळं या घटनेला विशेष महत्त्व आहे. आता येत्या 2-4 दिवसात व्यापाऱ्यांची बैठक होईल, त्यातून सकारात्मक निर्णय होईल आणि बेदाणा विक्रीची व्यवस्था माढा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मोडनिंब, कुर्डवाडी किंवा अन्य ठिकाणी होईल. शेतकऱ्यांना त्यातून लाभच होईल आणि शेतकऱ्यांना आपला खर्च कमी करण्यात मदत होईल. यातून शेतकऱ्यांना चार पैसे जादा मिळू शकतील. असं आल्हाददायक चित्र शेतकऱ्यांच्या बाबतीत जसं निर्माण झालं आहे, तसं शिंदेंच्या बाबतीत देखील त्यांच्या विरोधातला विरोध मवाळ व्हायला सुरुवात झाली, हे देखील शिंदे यांना दिलासा देणार आहे. आज आपण याच ठिकाणी थांबतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.